आपण पाहत आहोत इंडिया न्यूज R7, भारताचा आवाज.
अटल फाउंडेशनच्या वतीने मासाहेब जिजाऊ स्वामी विवेकानंद यांना अभिवादन. अटल फाउंडेशनच्या पदनियुक्त्या जाहीर. मूर्तिजापूर अटल फाउंडेशन विदर्भ विस्तारक सामाजिक कार्यकर्ते विष्णू लोडम यांच्या पुढाकाराने व ज्ञान नर्मदा बहुउद्देशीय संस्था यांच्या सहकार्याने राजमाता मासाहेब जिजाऊ जन्मोत्सव व स्वामी विवेकानंद जन्मोत्सव साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी हरिभक्त परायण अजबराव पहिले महाराज, प्रमुख अतिथी जिजाऊ ब्रिगेड अध्यक्ष सविता भटकर, तसेच शरदराव हसबे, रुपाली तिडके, संगीता गावंडे, डॉक्टर स्वाती पोटे, माया दवंडे, सोनल बांगड, स्नेहा सुनील कांबे पाटील, समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष पप्पू पाटील तिडके, तसेच डॉक्टर शिवानी देशमुख, सार्थ तिडके, समाजसेवक गजानन नाकट, संतोष भांडे, राजेंद्र इंगोले, प्रकाश मुळे, सदाशिव शेळके, अविनाश बांबल, शिवसेना तालुका अध्यक्ष गजानन चौधरी, बंडू पाटील, लांडे विश्वास राऊत, तसेच अनिल गावंडे, विनोद देवके, आकाश जाधव, मुन्ना नाईक नवरे, सामाजिक कार्यकर्ते रवी मार्कंड, दिनेश श्रीवास उपस्थित होते. यावेळी काही महत्त्वाच्या अटल फाउंडेशनच्या विदर्भातील पदनियुक्त्या देण्यात आल्या. अकोला जिल्हाध्यक्षपदी रुपाली तिडके, अमरावती जिल्हाध्यक्षपदी संगीता गावंडे, अकोला जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर स्वाती पोटे, युवती तालुकाध्यक्ष शिवानी श्रीराव, तसेच मूर्तिजापूर तालुका अध्यक्ष कविता साखरे, मूर्तिजापूर शहराध्यक्ष श्री दिनेश श्रीवास, माया दवंडे, शहर सचिव म्हणून सोनल बांगड यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विचार व्यक्त केले. यावेळी गुलाबराव मसाये, गुरुदेव सेवा मंडळाचे बबनराव देशमुख, उत्तमराव पिंजरकर, गोवर्धन पात्रे, दादाराव ढोक, गजानन सोनेकर, निळकंठ गिरे, ज्ञानेश्वर भड, कल्पक कांबळे, प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, ज्ञानेश्वर टाले, विजय फुके, तुषार भुयार, वर्षा हांडे, ज्योती खंडारे, कुंजलता देशमुख, प्राध्यापक मीना गावंडे, डॉक्टर मनीषा यादव, इंद्रायणी कांबे, कोमल अक्षय कांबे, नेहा उमक, तसेच सविता वाघ, प्रगती देवके आदी उपस्थित होते. शिवकन्या शिवानी श्रीराव यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. आभार सुनीता लोडम यांनी मानले. इंडिया न्यूज R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
सकारात्मक विचार या ठिकाणी करायला पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थानं आपण स्वामी विवेकानंदांचे विचार युवकांसाठी, जे आपल्याला युवक घडायचा आहे त्यांच्या स्वप्नातील, त्या ठिकाणी त्यांना खऱ्या अर्थानं अभिवादन ठरेल असे मला वाटते. आणि मी या ठिकाणी उपस्थित सर्वांना आवाहन करतो, खरं तर आपण सर्व लोक मला सपोर्ट करतायतच, परंतु जिजामाता जयंती असेल, स्वामी विवेकानंद जयंती असेल, येणाऱ्या काळामध्ये फार मोठ्या व्यापक ही जी संवेदनाहीन समाजामध्ये येऊन राहिली आहे, खरंच आपलं सुद्धा कर्तव्य आहे, असं नाही पण.